प्रवीण कांबळे, मारुती पांडे, व्यासपीठावर उपस्थित असलेले काँग्रेस वंचित बहुजन आघाडीचे नेते, प्रभाग क्रमांक 2, प्रभाग क्रमांक 3, प्रभाग क्रमांक 4, प्रभाग क्रमांक 6, प्रभाग क्रमांक 7 मधील काँग्रेस वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर दिनेश नवगिरे, संजय ओहोळ, रफीक सय्यद, बालाप्रसाद बिदादा, मुकेश बिदादा, सत्तार शेख, गोविंद देशमुख, सतीश पाटील, सन्माननीय व्यासपीठ, बंधू भगिनी, पत्रकार, तरुण मित्रांनो, लातूर शहर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक जाहीर झाली आहे. आज या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराचा श्रीफळ आपल्या साक्षीने या ठिकाणी वाढवण्यात येणार आहे. मला याचा मनस्वी आनंद आहे. लातूरच्या पूर्व भागामध्ये काँग्रेस वंचित बहुजन आघाडीच्या प्रचाराचा श्रीफळ तुमच्या साक्षीने आपण वाढवणार आहोत. जीवाभावाची माणसं काय असतात इथं आल्यानंतरच त्याची प्रचिती होते. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर मी उभा आहे.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी मी नतमस्तक होतो. आज आपण या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं. मी कोण आहे? मी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा माणूस आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हा अधिकार दिला. या अधिकारामुळेच लातूरला आपण सुरक्षित ठेवू शकलो. पिढ्यानपिढ्या तुम्ही इथं नांदताय आणि या पिढ्यांचं संरक्षण करण्याचं काम आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी केलं. हे आपण अजूनही विसरलेले नाही आहोत. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी लातूरच्या या पूर्व भागाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम केलं. लातूरच्या या पूर्व भागामध्ये आजवर जेवढ्या विटा रचल्या त्या प्रत्येक विटेला जर विचारलं की तुला रचवणारा कोण आहे, तर ती प्रत्येक वीट तुम्हाला सांगेल की मला रचवणारा आदरणीय विलासराव देशमुख साहेब आहे. 15,000 घरकुलं मंजूर करण्याचं काम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी केलं त्यांचं नाव आदरणीय विलासराव देशमुख साहेब.
खऱ्या अर्थानं सामान्य माणसाला आधार देण्याचं काम, तुम्हाला तुमचा अधिकार देण्याचं काम, तुम्हाला तुमच्या पायावर उभं करण्याचं काम, तुमच्या लेकरा बाळांना शिक्षणाचं बळ देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी केलं. या महाराष्ट्रामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने ज्या संकुलांचं काम झालं, मोहन माने इथं आहेत, महाराष्ट्राचे तत्कालीन सामाजिक न्याय मंत्री भीमपुत्र चंद्रकांत हंडोरे यांनी त्या काळामध्ये या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, या लातूरमध्ये देखील 1000 क्षमतेचं वसतिगृह मुलांचं आणि मुलींचं उभं राहिलं. आणि ते फक्त लातूरमध्ये नाही उभं राहिलं, तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज नाही 25 वर्षापूर्वी निर्माण करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते काँग्रेसनं केलं, ते आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी केलं. हे मला आज इथं मुद्दा म्हणून सांगितलं पाहिजे. अनेकांची भाषणं तुम्ही ऐकली, महाराष्ट्रामध्ये काय चाललंय हे तुम्ही पाहताय. लातूरकडेही वाकड्या नजरेनं काही नतद्रष्टे पाहतायत. यांच्यापासून लातूर.